दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज शिवारात असलेल्या भीमा नदीच्या पात्रातून चोरून वाळू नेत असताना पोलिसांनी कारवाई केली. या प्रकरणी पोलिसांनी आयाज जाफरसो पटेल, वय पस्तीस, राहणार औज, तालुका दक्षिण सोलापूर यासह अज्ञात दोघे अशा तिघांविरोधात मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत महसूल अधिकारी किरण दशरथ कोठोळे, वय एकतीस, राहणार Tirupati Supreme Enclave, Jalna Nagar railway station, Kranti Chowk, Chhatrapati Sambhajinagar, सध्या राहणार पापाराम नगर, विजापूर रोड, सोलापूर यांनी मंद्रुप पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी सांगितले की बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी औज शिवारात भीमा नदीपात्रात आयाज जाफरसो पाटील हे ट्रॅक्टर एम एच पंचेचाळीस एफ तेरा एकाहत्तर आणि एक पिवळ्या रंगाची नंबर नसलेल्या ट्रॉलीमध्ये पाच हजार रुपये किमतीची अर्धावरास वाळू भरून जात असताना पोलिसांनी वाहने पकडली. वाहने जप्त करून पोलीस ठाण्याच्या आवारात आणली. या घटनेची नोंद मंद्रुप पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बिराजदार हे करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.